पिंपरी चिंचवड शहरामधून एक मोठी घडामोड समोर येते. भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास लांडे हे आज पुण्यातील मोती बागेत शरद पवारांच्या भेटीसाठी गेले. काही दिवसांपूर्वी अजित पवार गटातील शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांच्या समवेत पिंपरी चिंचवड शहराची सर्व कार्यकारिणी घेऊन व पदाधिकारी यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर त्यांनी असंही म्हटलं होतं की हा सर्व पक्षप्रवेश विलास लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलाय. विलास लांडे देखील शरद पवार गटात येणार आहे. ज्या दिवशी अजित गव्हाणे यांनी पक्षप्रवेश केला त्यावेळी विलास लांडे यांना शरद पवार गटात प्रवेश काही कारणास्तव करता आला नाही. पण आज पुण्यातील मोतीबागेत शरद पवारांना भेटून पक्षप्रवेशाबाबत चर्चा करणार असल्याचं समजलं जात आहे. विलास लांडगे आपल्या घरातील देवाऱ्यामध्ये शरद पवारांचा फोटो ठेवून वर्ष नव वर्ष त्यांची पूजा करताय. शरद पवारांना देव मानणारे परत शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. पिंपरी चिंचवड शहरात असं झाल्यास अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय. आता हेच पाहू लागणार आहे की आजच्या बैठकीत विलास लांडे हे शरद पवारांसोबत चर्चा करून पक्षप्रवेश करतील का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.